Morning guys, welcome back to a new day and new vlog. तर कालच्या व्लॉगची स्टार्टिंग तर करता आलं आहे, त्यामुळे मग म्हटलं की आत्ताच्या व्लॉगची स्टार्टिंग करावी. आणि आता पुरणपोळीचा स्वयंपाक मी करायला घेते. पुरणपोळीचा म्हणजे असं काही नाही, सगळा स्वयंपाक तर करायचंच आहे, नैवेद्य वगैरे करायचे आहेत. पण साहेबांना पाणी सॉरी हे असं होतं खूप दिवसातनं ब्लॉग शूट करायला गेलं की आमच्या साहेबांना पावभाजी पण खाई खाऊ वाटली, तर मग म्हटलं आधी पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक उरकून घ्यावा, त्यानंतर पावभाजीचा राडा घालता येईल. आणि त्यात आज माझ्या बहिणीच्या मुलाचा बड्डे आहे, तर आम्हाला साताऱ्याला पण जायचंय. सगळे आज एकत्र मिळून आले आणि सगळ्यात हे चालले नाही. बघा आमच्या मॅडमची पण आंघोळ झाली, माझी पण झाली. काय बापडी नाही घ्यायचं पाणी नाही. तर आता स्वयंपाकाला मी लागते आणि पटपट पटपट सगळं आवरते. गप ना जिजा. आणि एक तर रात्रभर हिने मला झोपून दिलेलं नाहीये, रात्रभर नुसतं मांडीवर घेऊन बसले मी तिला. आणि मी झोपले साडेतीन वाजता आणि आज लवकर उठले सहा वाजता. तर चला आता आवरते मी. पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य आता दाखवला. हे दोघं जण चाललेत परडी भरायला, तोपर्यंत मी पावभाजी करते, कारण आज आम्ही पावभाजीवरती उपवास सोडायचं ठरवलंय. सगळ्यांना पावभाजी खाऊ वाटली खूप दिवसातून, त्यामुळे रात्री छान झाले सगळे म्हणत होते, त्यामुळे पावभाजी करायचा प्लॅन ठरला. तर इकडे मी ग्रीन पीस बॉईल करून ठेवलेत आणि याच्यात बाकीचं सगळं बॉईल केलेलं आहे.
मी असं ते
सकाळपासून मी काहीच खाल्लं नाही. एखादं म्हणतं बायकोला विचारतं, ग बस आता राहू दे, नको मला आता.
हम्म. जर का हम्म. हम्म.
<laughs> मोबाईल माझा
हम्म.
नाही दिसत. अयो
दात लागतात त्याला.
पुरणपोळीचा स्वयंपाक केला सगळं तू येईपर्यंत दहा वाजेपर्यंत. आता पावभाजी करते का तर तुला खायची.
हम्म.
इकडे माझी पावभाजी रेडी झाली आहे. पुरणपोळीच्या स्वयंपाकाचं तर मला तुम्हाला दाखवता आला नाही, कारण एवढी धावपळ माझी चालली होती त्यामुळे नाही. पण सगळं आता हे झालेलंच आहे. हे बघा इथं आमटी झाली आहे, गुळवणी झाली आहे, भजी झाली आहे, भात झाला आहे, नैवेद्य दा दाखवायला गेलेले आहेत. आणि इकडे पोळ्या पण केल्या. पोळ्या जास्त केल्या नाही कारण आम्ही दोघं पावभाजी खाणार आहे. आणि थोड्याशा दोन पोळ्या आपल्या करून ठेवल्यात उपवास सोडायला थोडंफार. आणि ब दहा बारा नैवेद्य होते ते पण आता दाखवायला घेऊन गेले. तर आमची पावभाजी पण मस्त अशी रेडी झाली आहे. आणि हे बघ जिजत चल, अहो तोंडात ब्रश कसा घालतीये, लागेल उठा.
ठीक आहे का? पाणी आण ना, तिथं पाणी आण ना.
आणते.
घट पण हलवायचं असतं.
हो घट पण हलवायचं.
ते उचलायचं, घाटावरती ठेवायचं.
जिजा
हा आमच्याकडं हा
तिचं वेगळंच चाललेलं असतं.
हा का गटाखाली आमच्या इथं ती कलश उचलायचा कलश आणि त्यावरती ठेवायचं. पण ते त्यामध्ये पण गुळवणी भात टाकतात आतमध्ये. हा.
बाबा बाबा चला घ्या.
हा चला घ्या. आई राजा उदे उदे, आई राजा उदे उदे, आई राजा उदे उदे. हलवून घेऊ आता. हलवू हलवू आणि मग तिथं मग ना नैवेद्य ठेवतो नंतर.
या काका काका
या का? आई राजा उदे उदे, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. झालं का?
आरती करून घ्या लगेच. हा कडक नाही दे. इथले इथले द्या की इथल्या त्या ह्या नको, ह्या नाही, त्या कडक नाही द्यायची. सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शनी जय देव जय दुर्गे दुर्घट बारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी
मला देवारी खाली पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी
ईश्वर वंदे तारक संजीवनी जय देवी जय.
त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे आई, चारी शंभू परंतु न भले काही, काही वर पडला पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस.
करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. आई राजा उदय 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 की जय.
बोल भवानी माता जरा.
आरती घे. अमर आता मंदिरातून निघालाय. त्याचा फोन आला होता की अं, मंदिरातून सगळं परड्या वगैरे भरून निघालोय, तू जेवण करून घे, कारण की अं, लगेच जेवण केल्या केल्या गाडीत बसले की मला खूप त्रास होईल, त्यामुळे त्याचं पहिल्यांदा चाललं तू जेवण करून घे, मी आल्यानंतर करेल. आता मंदिरातून मी निघालोय. तर आता मी पाव वगैरे शेकायला ठेवले, तर मस्त असं पावभाजीचा आस्वाद मी घेणार आहे आणि लगेच आवरायला घेते परत, कारण निघायचं आहे आता आम्हाला, उशीर होत आलाय. आणि हे बघा पाव वगैरे आता मस्त गरम केलेत, भाजी इकडे घेतली, जेवण करते आणि मग आवरते, कारण खूप लेट झालं आता.
तर आता आम्ही निघालेलो आहोत साताऱ्याला आणि अजून माझं काहीच आवरलेलं नाहीये, मेकअप वगैरे काहीच नाही, कारण आम्हाला खूप उशीर झाला. आता दोन वाजलेत आणि पाच वाजता बर्थडे, सो अडीच वाजेपर्यंत तरी निघालं पाहिजे. पण त्याआधी अजून आम्ही अजून गोल्डीला गिफ्टच घेतलं नाहीये, तर ते गिफ्ट घेण्यासाठी आता आम्ही, हे बघा माझ्या ओढणीने काय कार्यक्रम चालला. अमर नॅपकिन घेतलाय मी तिचा. तर चला आता बघूयात पुढे अजून काय काय होतंय ते. बॅगा घेऊन जा ना, आम्ही गिफ्ट आणायला चाललो.
होय, आला का नाही विकास?
एवढी वेळ
ते मम्मीला सांग दूध काढ म्हणून.
ए, ही स्वतः ही पण बॅग होय.
हो, मम्मीला म्हणायचं दूध काढून ठेव फक्त.
आणि तुझा अवतार कसा आहे?
अरे अजून मेकअप नाही काय नाही, फक्त ड्रेस घातलाय मी.
गाईज, हिचा चेहरा पाहू शकता तुम्ही, दाखव ना चेहरा. ही ओरिजिनल दिसते अशी.
चला चला.
आणि <laughs> बबडी येते खाऊ घेऊ ना, बाय बाय. हिला काय फरक पडत नाही. अयो. <laughs> त्याला फरकच पडत नाही आपण आलेलो गेलेला. तर आता आम्ही गोल्डीसाठी गिफ्ट घ्यायला आलेलो आहे. तर कोणती गाडी घ्यावी?
कुठली कलर घ्यायचे? रेड कलर हे घ्यायचं.
चांगली गाडी पाहिजे.
प्लेनच कलर घे, रेड कलर चांगला आहे.
रेड का ब्लॅक?
हां, ब्लॅक घ्यायची.
ब्लॅक ब्लॅक छान वाटत. रेड पीच वगैरे मुलींना चांगलं वाटतं.
काय प्राइस आहे गाडीची? गाडी येते का?
हा
आहे का नाही?
घ्यायची मग.
हां, घे. मी पण दाखवतो.
फायनली आता आम्ही निघालेलो आहे मम्मीच्या इथून. इथे थोडंसं आम्हाला सामान घ्यायचं होतं, जिजाला तिने शॉपिंग केली होती त्यामुळे. आणि अशा प्रकारे विकी the don आलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत.
दाजी राहिला.
ए दाजी राहिले ना.
ऐक ना,
तर आता आम्ही दाजींना पुढे साहिलच्या ढकललेला आहे ना, आम्ही मागे जाऊन दोघे मस्त आरामात बसलेलो आहोत.
बाहेर गेलाय, फोन करायचा सांगितलं.
आणि आमच्या गोल्याची गाडी दाखव कुठे.
आणि गोल्याची गाडी इथे. आणि आता आमचा प्रवास चालू झालेला आहे. गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
स्वतः आमचं प्रमोशन करणार का?
करणार की <laughs> मी साहिलला म्हणलं का नाही, साहिल करणार. अशा प्रकारे आम्हाला मळमळायला लागलंय, त्यामुळे आम्ही चाललोय चिंचुके आणायला. सीएनजी टाकण्यासाठी थांबलोय, तसंच म्हणलं चिंचुके घेऊन येऊयात. आणि ह्याला माझ्यासोबत आणलंय. हा दिसा नाही साहिल. हा वातावरण कसलं भारी वाटतंय ना. पण आता आम्ही आता दीदीच्या इथं पोहोचणार आहे, पण त्याच्या आधी आम्ही समोसा खायला आलोय, कारण आम्हाला आता लागली भूक.
तू आहे ना, तू हे समोसा खाऊ शकतो. गरमागरम समोसे.
पण मी खाणार आहे वडापाव.
आम्ही स-
काय काय आता युगचा बर्थडे थोड्या वेळात चालू होईल आणि इथे चालली आहे सजावट. हा फोटोग्राफर.
तुला ओळखी
इकडे माझे आजोबा आणि माझा नवरा, दीदीचे सासरे, दीदीची नणंद, नंदेचा मुलगा, दाजी, ओवी, जिजा, दीदीची जाऊ.
हो कुठे? हा हो खाली बस इथे. हा बसा, हे बसा बसा दीदी.
<laughs> बसा युग जवळ बस जिजा. ए युग बघ काय बोलत, युग बोलत, युग जवळ बस तिथे जा, युग जवळ बस. हं, बस.
तुझंच आहे ते, तुझ्यासाठीच ठेवलंय ते.
तो रडत रडत तिकडं दरवाजाकडे का जातो?
हा मग ते ते जात
फोटो काढ कॅन्डिडेट त्याचे. अय
चुप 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 बोलायचं जा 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 जा.
युग, ए युगा, युगा काय काय हॅपी बर्थडे टू you.
अयू
युग इकडे बघ, happy birthday to you, happy birthday dear Yuga.
hello.
टाळ्या का वाजवत नाही?
कशाला ते आहे की तोंडात आहे का? घेऊ गेलं ते घेऊन गेला तो, घेऊन गेला, घेऊन गेला, घेऊन गेला.
युग क्लॅप क्लॅप कर, हॅपी बर्थडे टू you.
योगला दिलं, योगला योगच्या हातात योग, योगच्या हातात दे, योग दे, योगला दे, दे दे.
कसं उभा राहतो युग? अय्यो युगा उभा राहिला, आम्ही नाही पाहिला. कसलं उभा राहतोय बघ ना. Lollipop lollipop.
आणि ते गेला बाहेर.
लगेच बाहेर जातो. युग कसं उभा राहतो? युग उभा राहा, उभा राहा.
पाऊस पाऊस चालूच आहे.
मांडी कशी घातली,
लय पाऊस आहे वाटतं ते आहे.
छान दिसते. <laughs>
आमचा ऊस होता, ऊस देऊन टाकला विकला आम्ही. विकला होय? जनावरांना. होय.
हो
गुंठ्यात
युगा उभा राहिला, आम्ही नाही पाहिला युग.
साडेचार हजार गुंठा. म्हणजे थोडं
आणि हे आहेत माझे हँडसम दाजी, अक्षय दाजी. खूप handsome, too handsome,
हे ते लागल ना ते आतमध्ये लागल ना ते तोंडात.
too handsome.
तुमचं तुमचं चमकतंय ना ते
फोडलं नाही
आज आज खूप तुम्ही डिसेंट दिसता,
ते चष्मा चमकतोय थोडासा. Thank you thank you guys.
जे की तुम्ही नाही आहेत. <laughs> आहे आहे.
आहे ना? ए गोलू.
जिजा, जिजाच म्हणते युग, ए युग, युग उभा राहा.
अरे
ए ते त्याला क्लॅप क्लॅप करू, उभा राहा क्लॅप. युगा उभा उभा राहा, युग उभा राहा. त्याचा उभा राहून फोटो बरोबर येईल. ओवी अशी साईडला ना ओवी, त्याचा सिंगल फोटो काढू दे.
तो तो ही होणार.
युग कसं युगा उभा राहिला, आम्ही नाही पाहिला. युग उभा राहा, उभा राहा. अरे काय चाललंय याचं? युग उभा राहा ना, उभा राहा.
उभा राहा.
या या या.
उभा राहा. युगा उभा राहायला आम्ही नाही.
युग
युग डोक्याखाली बघ.
ए दीदी त्याला उभा राहायला सांग ना.
युगा उभा राहायला आम्ही नाही पाहिला. युगा उभा राहा. आम्ही नाही पाहिला.
चुकीच्या डायरेक्शन मध्ये आला.
ए, युगा उभा राहिला, आम्ही नाही पाहिला.
इकडे बघ.
युग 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 इकडे बघ. आ, काय आ. झालं, जाऊ दे. फोटो आले परत आलाय ना. वाव किती छान.
घेतली उभं.
त्याचं नुसतं इकडून तिकडे तिकडून इकडे फिरणं चाललंय. ओ
नॉर्मल मध्ये झाला दोन
केक खूप मोठा आणलेला दिसतोय.
तीन किलोच आहे.
होय एक किलो
विका विकास आहे खायला केक. विकासला कशाला आणलाय?
विक्की.
केक खायलाच आणलाय.
हा काय
हा.
काय
योग योग बाळ नाही, बाळ म्हणते बाळ पडलेलं.
जिजा काय बोलतीस? काय पडलं?
दोन किलो का केक?
केक केक वाकलाय.
मेल्ट झाला लवकर कापलं पाहिजे. आधी कट करूया का मग? सगळे सारखं आता.
विद्याताई सारखा.
बेल घेतला बाग तो पुढे गेलता.
सगळं बॉक्स काढा, बॉक्स काढा.
अरे मेल्ट झाला.
हा.
खूप वेळ झाला का?
नाही. ते मी हे झाले.
ए नंतर ना आम्ही तिकडे गेलो आमचं ब्लॉग शूट करा.
नाही, एकटा नाही घातला.
हा हो ना.
हा हा.
डॉल डॉल डॉल
दे शिवांश, शिवांश दे, शिवांश दे, दे.
लॉलीपॉप लागेल त्याला.
अरे दे तू.
लॉलीपॉप लागेल अंगावर की तोंडात घाल, तोंडात घाल.
टोपी
असू दे.
लागलं.
काही दोन्ही काढायचे नंतर नवरा परत.
शिवांश.
शाहील शाहील मामा नाही शाहील. हा
तिथं बसा, इथं बसा.
बसा की. गप ना. बारक आहे का तू?
तुला बसायचंय? तिकडं तोंड कर.
काढले काढले.
कसं शांत बसलोय.
गोड नाही खाणार. नाही का? नाही खाणार. इकडे बघा, इकडे बघा.
नाही, थुकला थुकला.
तिकडे बघ तिथे. You you वर बघ.
You
छान वाटतंय.
करायला बाबा.
You you
युगच्या आत्याने गिफ्ट दिलं युगला.
मला पडेल डायरेक्ट.
खाल्लं ते.
हं?
करल तर ती पडेल.
मग तेच म्हणते पडणार.
हा, थोडं तिरकं लावा, नॉर्मल थोडं तिरकं लावा बाहेर साईड.
ह्या बाजूला का?
अमरला उठून त्याच्या जागी बसली बिचारा अमर.
हा, बाहेर बाहेर. हा.
लावू का?
हा.
हा, लावा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. गोड नको.
खाते ते. केक नाही खात. ते हे व्हायला लागले.
ही गाडी आणली त्यासाठी, पण ही गाडी आमच्या जिजालाच पाहिजे. आता काय करायचं?
जिजा जिजा. त्याला धरून बसलो ताटच पडतं.
त्याला मोकळं खेळायची सवय रे.
हा.
आपल्या समोर
काय?
हा म्हणतो कचेरीवरच भागवतात काय?
तुला समोसाच द्यायचाय फक्त, आम्ही जेवून जाणार.
म्हणतो चिंचवडवरून कचेरी केला आलोय का?
हा, खा, मागे पडशील.
पिंपरी चिंचवडवरून कचोरी कसलं वाटेल. ब्लॉगला ही देते तुमच्या. थांबा, दोघांचं घेते. इकडे बघा.
ए, नको रे तू ब्लॉग
चेहरे चेहरे असं
नाकापासून
मला मला फेमस करू नको.
चेहरे नाही, थांब की, चेहरे असे एकदम बारीक करा दोघांनी.
नाकापासून
कर ना, ही होईल मला थंबनेल.
सोलापूर जशी नाकापासून घे.
थंबनेल होईल की. थांब ना, हसताय कशाला? नीट असं एकदम उदास चेहरा करा. हा, वन टू.
मला नको टाकू तू,
ए, मला
असू दे ना.
मला चौकात फेमस करशील.
मला फेमस करायची एका रात्रीत.
ब्लॉगची स्टार्टिंग होते.
ब्लॉगची.
त्यांना नाव टाकली आता.
ह्यांना समोसा वाटाय घेतला आणि हा म्हणतोय की मी एवढ्या लांबून फक्त समोसा खायला आलो.
नाही आला दाखवला समोसा समोसा.
समोसा दाखवला की.
बघ ना, असं नको टाकू. एका
रात्री पेमेंट करतील मला. टिकत नाही ना?
हा हा.
मग ती बॅटरी चेंज करून घ्या ना.
बॅटरी चेंज करून मोबाईल चांगला आहे, बॅटरी चेंज करत आधी.
त्याची नजर फक्त समोश्यावरतीच आहे. त्याला अजून माहित नाहीये त्याला जेवण भेटणार आहे. नाराज झालं विकी, पण समोसेच आहेत.
लय नाराज. पण पण जाताना ना, जाताना स्वतः दिदी आहे ना, मानसला चिकन खायला थांबवणार आहे, चिकन खायला.
नाही का चिकन बिकन, समोस्यावरती जायचं. आणि फलेरो चॉकलेट, केक, समोसा आणि फलेरो चॉकलेट ह्या तीन वस्तू तुला भेटणार आहेत. त्यातच पोटभर चार पाच समोसे खा.
आपल्याला ह्याला जायचंय रे मानसला चिकन खायला. हे जर मी
तू काय बोलला, दीदीकडे जे भेटेल ते खाऊन यायचं पोटभर.
मी नाही काय बोल मी काय बोललो, आम्ही विचार नव्हता केला दाजी की आम्ही एवढा मोठा विषय करू, पण फक्त आता
दीदी आहो हो,
चांगलं आहे ना.
माझ्या तोंडातून पहिल्यांदा ऐकल्यामुळे.
टाकलं की व्हॉट्सअपला ना.
होय ओ आहो म्हणू की अमर म्हणू?
हा. अहो अहो म्हणत जा, चांगलं वाटतं.
पाऊस आहे.
होय.
तो कसं बघतोय?
नाही माहिती आहे मला.
तिच्या तिच्याकडे घे, तिच्याकडे.
लाईट आहे
काय
गाडी आली ते ते पुजारी आहेत का बाळासाहेब?
सिस्टमॅटिक घेत
विकी बस ना चटईवर समोसे खायला अंतरली.
हिला हिला तर असल्या कंटेंट मध्ये घ्यायचं ऑफिसच्या याकडे.
ते मित्रच वर उडा नाही.
तुम्ही ब्लॉगिंग चालू करा ना.
पेन्सिल दिली दिली.
मी मी आहे ना बड्डेला आलतो पिंपरी चिंचवडवरून.
हा
मला असं वाटलं होतं काहीतरी मोठं गिफ्ट भेटेल, पण मला रिटर्न गिफ्ट फक्त पेन्सिल भेटली.
तू बारकायस ना अजून.
मी मी असा विचार केला की ह्याच्यावरती ड्रॉइंग काढायला घरी गेल्यावर साहिलचं चित्र काढणार.
कोणाची?
तू ओळखतो समजा.
बघितले मंदिरापाशी
हे हे माझे आजोबा आहेत आणि हे मला शिकवतायत की अमरला हो म्हणायचं.
हम्म.
काय म्हणायचं? काय म्हणू?
अहो अहो.
आहोच का?
हम्म.
आहो तका बघा ना, आहो तका बघा ना, आहो तका.
अरे पण आता मोबाईल मध्ये बोलतोय तो, मोबाईल मध्ये बोलतोय.
तिसऱ्यांदा आहो म्हणल्या. अमर बघितलं?
हा, बघितलं.
सवय लागली लोकाला ते.
मग तात्या म्हणतात बघ.
तीनदा
ए, जिजा.
तिची तब्येत वाढली म्हणून हवा भरते ती.
जिजा काय जिजा जिजा जिजा
हम्म.
जिजा.
नाही ऐकणार ती.
मी आता पकडला असता ना शाईन मध्ये
हा ना.
कुणी वाढले?
हा मी काढतो.
चला, कार्यक्रम खूप छान झाला आणि खूप जेवण पण खूप
Okay, thank you, धन्यवाद आल्याबद्दल.
जेवण मस्त होते.
सुंदर. जेवण एक नंबर होतं, रबडी पण एक नंबर होती, सगळं छान होतं.
Thank you,
आणि आता आम्ही निघतो. Bye bye.
bye bye, see you again.
Yes, तुम्हीच या आता पुण्याला.
नक्की दिवाळीमध्ये.
येस, फिरायला जाऊ.
कुठं कुठे?
गोव्याला.
हो, गोव्याची फिरणार नाही.
<laughs> अजून फिक्स नाहीये, पण बघू, सुट्ट्यांवरती डिपेंड आहे, डिपेंड ऑन सुट्टी.
आम्ही तर तयारच.
तुम्ही रिकाम टेकडेच आहे, <laughs> काही कामच नाही आहेत.
ड्रायव्हर
<laughs> ड्रायव्हर कुठे गेला? चला.
चिल्लर पार्टी घे ना, चिल्लर पार्टी घे.
चिल्लर पार्टी, बाय बाय करा. पाठी मागं कोण लपले? Bye bye.
Jijabai.
Bye. Flying kiss.
तू इथंच राहा आता जिजा.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
चला, बाय बाय. तू पण कर bye bye.
Yug, bye bye.
Bye bye.
<laughs>
Bye कर की.
Bye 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 bye.
Bye bye. अरे अक्षय कुठे गेला?
अक्षयदाजी खूप डिसेंट झालेत आज, डिसेंट लुक केलंय. बाय बाय युग.
हो, थांबा, त्यांची ओटी भरायची राहिली.
युगा, युगा, bye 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 bye.
Bye bye. इकडे इकडे बाळा सगळी.
जिजा तिकडे बाय करते.